नायगावमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने दहीहंडी सराव शिबिर आयोजित केलेला आहे या ठिकाणी जर बघितलं तर अतिशय आयोजकांनी या पूर्ण प परिसरामध्ये जे आहे भगवमय वातावरण करून दहीहंडीचा उत्सव हा सराव शिबिर जे आहे ते पार पडताना आपल्याला दिसत आहेत आपल्यासोबत आयोजक आहेत दादा काय सांगाल काय या कार्यक्रमाची रूपरेषा आहे मी एकच सांगेन की उद्या दहीहंडी आहे पण त्याच्या अगोदर आपल्या मुलांना प्रॅक्टिस झाली पाहिजे सराव झाला पाहिजे यासाठी हा उत्सव ठेवलेला आहे आणि वसई तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील प्रत्येक एका मंडळाला हा चान्स मिळाला पाहिजे कसं असतं उद्या जेव्हा दहीहंडी आहे तेव्हा सगळीकडे ट्रॅफिक असते मंडळ तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत तर या इथे यांना एक दिवस अगोदर आहे तर प्रॅक्टिसही होते जो सराव होतो तो पण होतो आणि यांना उद्यासाठी तयारी करण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे प्रो गोविंदा सगळीकडे होतो पण लहान मुलांना कधी तिथे लहान जी मंडळ आहेत ती तिथपर्यंत पोहचू शकत नाही म्हणून हे सराव शिबिर आयोजित केल्यानंतर सगळ्या गोविंदा पथकांना जे पाच तर लावतात सहा तर लावतात जे नवीन आहेत जुने आहेत सगळ्यांना इथे आपण चान्स देतो आणि त्याच्यामुळे त्यांना पुढे वापर हा सराव दहीहंडीचा जो आयोजन केलेलं आहे ते आमचे आयोजक आहेत श्री धरेंद्र कुलकर्णी आमच्या मंड वसई विरारचे महामंत्री तसेच वसई विरारचे जिल्हा सचिव श्री प्रवीण गावडे साहेब आणि आमचे मंडळाचे मंडळ अध्यक्ष वसई विरारचे उदय शेट्टीजीत आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते निशिकांत पाटील हरिहर पाटील कैलास म्हात्रे केदारनाथ म्हात्रेजी या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही इथे हा दही दा, दहीहंडीचा दा, कार्यक्रम आयोजन केलेला है। आहे आणि ह्याच्यामागचं उद्दिष्ट आमचं एकच आहे जसं धरेंद्रदांनी दादांनी सांगितलं की इतर छोट्या मोठ्या मंडळांना ह्याच्यामध्ये वाव मिळावा म्हणून आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे तसेच आपले जे सण आहेत ते आपल्या मुलांपर्यंत चांगल्या मा प्रकारे पोहोचवले जावेत त्यांना महत्व कळावं म्हणून आम्ही हे आयोजन एवढ्या मोठ्या प्रमाणात केलेलं आहे लहान ला पथकं आहेत वसई तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील जी लहान पथकं आहेत त्यांना इथे यायला मिळालं पाहिजे यांना माव भाव मिळाला पाहिजे परत असं असतं की जेव्हा मोठी दहीहंडी असते म्हणजे आता उद्या जी दहीहंडी उत्सव आहे त्या तिथपर्यंत ती मुलं पोहोचू शकत नाही या येथे असं वातावरणच आपण असं बनवलेलं आहे की दहीहंडीच्या दिवशी जसं थरार असतो तर आपण या हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे जेणेकरून उद्याची प्रॅक्टिसच आज आपण करत आहोत आणि सगळ्या गोविंदा पथकांना इथे यायला मिळेल मानधन तर आपण सगळ्यांना देतच आहोत खरोखरच उद्या ह्या या थरार राज्यभरात पाहायला मिळालं आणि त्यांना एक कुठेतरी प्रॅक्टिस व्हावी सरावा हा या मागचा उद्देश आहे भारतीय जनता पार्टीच्या आमचे अध्यक्ष उदय शेट्टी नीरेंद्र कुलकर्णी प्रवीण गावडे आणि सर्व आमच्या महिला पदाधिकारी यांनी सुंदर असं नियोजन करून एक दिवस अगोदर या जिथं उद्याच्या दिवसात तर सगळीकडेच होणार आहे कार्यक्रम परंतु एक दिवस अगोदर सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं संधी मिळावी तरुण लहान मुलांना संधी मिळावी या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आपल्याला माहितीच आहे की हा संपूर्ण भारत देश हे श्री रामकृष्ण यांचा देश आहे सनातन संस्कृती इथे पूर्वीपासून चालून चाललेली आहे आणि त्याची जी बीज तरुण पिढीमध्ये अधिक चांगली घट्ट रोवण्यासाठी हा जो हा माजा उपक्रम आहे हा माझ्या दृष्टीने फार महत्वाचा आहे आणि अशा प्रकारचे उपक्रम सर्वत्र आता देशभर चालू आहेत आपल्या इकडे या जुचेंद्र गावामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद त्याला मिळतोय त्याबद्दल इकडच्या स्थानिक प पदाधिकाऱ्यांचे मी खरोखर हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी चांगला हा उपक्रम की जे आज सराव करतो ज्याचा अर्थ काय झाला की उद्याचा कार्यक्रम मोठा जल्ल कार्यक्रम मोठा होणार आहे आणि आजच्या सरावामध्ये त्यांना कुठे प्रॅक्टिकल कुठे आम्ही कमी पडतो अक्षर ते त्यांना जजमेंट त्यांना घेता येतं आज आम्हाला प्रत्यक्ष म्हणजे सराव बघायला मिळतो एक का एक काल असा आम्हाला होता की जर दही अंडी बघायची असेल तर दादर किंवा चर्नी रोड किंवा मग लालबाग या भागात आम्हाला दुसंत्रकारणं जायला लागत होतं पण आज त्याच्यापेक्षा आज आम्हाला दादर किंवा समजा की कि लालबागमध्ये जाण्यापेक्षा आज आमच्या कार्यकर्त्यांनी आमचे महामंत्री इकडले आहेत धरेन कुलकर्णी आहेत प्रवीण गावडे जिल्हा सचिव आहेत अर्षला गावडे महिला मोर्चा अध्यक्ष आहेत म्हणजे प्रत्येकाने आपलं एक व्यवस्थित म्हणजे आमच्या पण म्हणजे समाजापुढे एक त्यांनी उदाहरण दाखवलं की आम्ही भारतीय जनता पार्टी आणि मोदींनी दिलेला मंत्र हम सब एक आहे म्हणजे आम्ही सर्व एकत्र आहोत आणि या दही काळामधून त्यांना स्पष्ट करून दाखवलेलं आहे आणि मी ह्याना सर्वांना आणि आमच्या मंडळ अध्यक्ष उदयजी शेट्टी हे देखील सक्रियने आज एक हप्ताभर या भागामध्ये खरोखर हिरियेने काम करतात प्रत्येक कार्यकर्त्याला समजून घेतात आणि आज जेव्हा दही काळा म्हणजे आम्हाला सराव खरोखर आम्हाला नजरेसमोर पाहायला मिळतो ही आमची आनंदाची बाब आहे आणि हे सगळं करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे मी त्यांना धन्यवाद देतो असेच कार्यक्रम राबवा आणि जनता आपल्या पाठीमागे राहील आणि सर्वांच्या शुभेच्छा धन्यवाद जय श्रीराम